एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपे यांनी काल मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. काल मध्यरात्री आंदोलनस्थळी जाऊन त्यांनी मनोज जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस केली. याच वेळी त्यांनी जरांगेंना उपचार घेण्याची सुद्धा विनंती केली आहे आणि खरं तर सलाईन लावून सध्या मनोज जरांगेंनी घेतलेलं आहे. या सगळ्या घडामोडींमुळे सध्या चर्चेला उधाण आलेलं आहे. खरं तर राजेश टोपे यांचा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे, बाहेरून पाठिंबा आहे असं सुद्धा चर्चा काही दिवसांपासून सुरू होत्या. एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपे यांनी काल मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. काल मध्यरात्री आंदोलनस्थळी जाऊन त्यांनी मनोज जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस केली. याच वेळी त्यांनी जरांगेंना उपचार घेण्याची सुद्धा विनंती केली आहे आणि खरं तर सलाईन लावून सध्या मनोज जरांगेंनी घेतलेलं आहे. या सगळ्या घडामोडींमुळे सध्या चर्चेला उधाण आलेलं आहे. खरं तर राजेश टोपे यांचा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे, बाहेरून पाठिंबा आहे असं सुद्धा चर्चा काही दिवसांपासून सुरू होत्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.